लोकसभेचे खासदार झाल्याबद्दल छत्रपती शाहू महाराज आणि राज्याच्या मंत्रिमंडळात माजी आणि आंबेडकर साहेबांची निवड झाल्याबद्दल त्यांनी सत्कार केलेला आहे तशी माने आज काही कामावर येऊ शकलेले नाही आणि वाटतं एक चांगला फायदा त्यांनी पडलेला आहे की पक्षीय अभिनेषणानंतर सर्व पक्षाच्या नेते मंडळींना त्यांनी आज सत्कारासाठी बोलावलेला आहे कर्जमाफीच्या बाबतीत महत्वाचं मुश्किल कोणी वक्तव्य केलं तुम्ही पण महत्वाचं वक्तव्य केलं पुढच्या निवडणुकीपर्यंत मग वाट पाहावी लागेल असं नाही मग म्हटलं मी म्हटलं पाच वर्षाचा जाहीरनामा आहे आर्थिक परिस्थिती बघून शासन कर्जमाफी करणार आहे तुमची या सगळ्या वक्तव्यानंतर अनेक प्रतिक्रिया आता येतील मुश्किल पद्धतीने ये तुम्ही बोलला मात्र हे सगळं कशा पद्धतीने आता विरोधी मुश्किल नाही म्हटलं मी ज्यार्थी बंटी पाटील थोडी कळ काढल्याबद्दल मला तिकडे बोलावं लागलं त्यामध्ये पाच वर्षाचा आपला जाहीरनामा असतो राज्य सरकारची परिस्थिती बघून आम्ही योग्य वेळेला कर्जमाफीचा निर्णय आपण घेऊ विकास कामांना कामाला कातीला आम्ही आता ज्या योजना आहेत त्या योजना चालू राहण्यासाठी आम्हाला काही विकास कामाला कातीला लावा लागेल कर्ज काढावं लागेल आणि आमच्या माग डबल इंजिन जे सरकार आहे केंद्राचं त्याचा फार मोठा फायदा होणार तर शरद पवार गटाची दोन दिवसाची बैठक मुंबईमध्ये बैठकीमध्ये तर शरद पवार गटामध्ये दोन प्रवाह मला त्याची काही माहिती नाही जयंत पाटील साहेबांचं जे मी हे आहे त्यामध्ये मला मनाला यातना झाल्या जयंत पाटील यांना यांच्या त्यांचा प्रदेशाध्यक्ष काढून घेण्याबाबत देखील आग्रह झाला रोहित पवार असते किंवा रोहित पाटील यांच्याकडे त्यांची वक्तव्य ऐकल्यानंतर झाल्या म्हणून सांगितलं मला त्यांचं अंतर्गत काय राजकारण हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे माझा काही संवाद झालेला नाही काल वर्तमानमध्ये दोन दिवसाचं त्यांची जी बैठक होती त्याचं प्रसारमाध्यमांनी त्यांनी तेवढंच मी ऐकलेलं रोहित रोहित पवार पवारांच्या एकूणच राजकीय नेहमी नाही नाही ते ज्या पद्धतीनं आम्ही माझ्यावर किंवा अजित दादाच्यावर वगैरे टीका करत होते त्यावर मी त्याला म्हणत होते अजित दादा पवारांची जागा घेण्याची ना काही झालेली नाही त्याचं मिळून काय झाल्या आम्ही सत्यवर आलो आता रोहित पटनाक माझी काही व्यक्तिगत काही नाही वक्तव्य आमच्यावर करत होते बोलत होतो आता तो काही विषय राहिलांना हे होत असं म्हणायचं मला काय काय संबंध सहा महिन्यानंतर खरं विशालगड पुन्हा त्या ठिकाणी पर्यटकांसाठी खुला झालाय मात्र आज निलेश राणी निलेश राणे यांनी त्या ठिकाणी विशाळगडावर होणार आहे तो मात्र होऊ देणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य केलंय शांत झालेलं प्रकरण पुन्हा एकदा आता या ठिकाणी पुन्हा भेट मला काय आम्ही माहिती मी माहिती घेऊन यावर बोलत लडक्या बहिणीशेचा हप्ता कधी मिळणार का गेला पंधराशेचा हप्ता ना। नाही ना, आम्ही आमच्या जा जाहीरनाम्यामध्ये जा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केलेली आहे आम्ही योग्य वेळेला आम्ही तो एकवीसशे रुपये करणार आहोत खर तर निवडणुकीच्या तोंडावर भाजप असेल तुमच्या पक्षातून जे बाहेर पडलेले नेते मंडळे होती ते पुन्हा एकदा त्यांच्या घर वापसीची चर्चा सुरू झालेली आहे त्यामुळे भाजपचे काही लोक पुन्हा एकदा अशी देखील चर्चा समोर येत आहेत तशा पद्धती मला कोणा नाव काही नाही आपल्या मतदारसंघातील नाही ते नाही झालं पण काय जाणार नाही कि पस्तीस वर्ष आम्ही पवार साहेबांच्यावर होतो आम्ही बाहेर पडताना आमच्या काय अडचणी आहेत त्यांना सांगून त्यांची संमती घेऊन गेलो होतो त्यानंतर माझ्या विरोधी त्यांनी त्याला तयार केलं जसं माझ्यावर प्रेम केलं तसं त्यांच्यावर त्यांनी पुत्रवत प्रेम केलं संपूर्ण पवार फॅमिली त्यांच्या प्रचारामध्ये आली तर शिव माझ्या मदारांना कधी आल्या नव्हत्या हो ते तीस व पंचवीस वर्षांनी पहिल्यांदा आल्या मी त्याचं स्वागत केलं रोहित पवार जयंत साहेब तीन वेळा साहेब आमचे दोन वेळा त्यांच्यावर प्रेम करून त्यांचा प्रचार केल्यामुळं तिने मला वाटत तुना पवार साहेबांना धक्का देऊन जातील पण संजय बाबा भाजपच्या वाटेवर चर्चा आहे त्यांनी परवा माझा विधानसभेत मला जाहीर पाठिंबा दिला त्यामुळे ते असलेल्या उभाट्या पक्षातून थोडस दूर झालेले आहेत त्यांना कुठल्या तरी एका पक्षाची आवश्यकता होती त्यांनी राष्ट्रीय पक्ष निवडलेला दिसतोय त्याला माझ्या मन शुभेच्छा आहेत चांगले मित्र आहेत तुमचा पक्ष सुद्धा तुमच्या पक्षात नाही त्याला वाटलं असेल की राष्ट्रीय पक्ष आहे आपण जावावं तिथं आपल्याला संधी अधिक मिळेल अंत्य घेतला असेल शेवटी व्यक्तिगत लोकशाहीमध्ये शेवटी आता आघाडी कुठल्याही संस्थेची असेल निवडणूक असेल तर आम्ही एकच येऊच ना उल्लेख जो आहे तो मी पाकिस्तान केलेला आहे मी माहिती घेतलेली नाही माहिती घेऊन बोलतो अशाच ताज्या साठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा